नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रतिनिधी, यड्राव, तालुका शिरोळ येथे घरात जमिनीवर जखमी अवस्थेत आढळून आलेल्या लक्ष्मीबाई तुकाराम माने, वय वर्ष 70, यांना रुग्णालयात त्यांचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्याने सांगितले. त्यामुळे पवन वशिष्ठ माने, वय वर्ष 29, राहणार यड्राव, यांनी या प्रकरणी चौकशी करण्याबाबत शहापूर पोलीस ठाण्यात वर्दी दिली आहे. त्यानुसार वृद्धेचा संशयास्पद मृत्यू प्रकरणी मुलगा विश्वमित्र तुकाराम माने यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, यड्राव येथील पवन माने हा नॉटिंग मशीनवर ऑपरेटर म्हणून काम करतो, तर त्याचे चुलते विश्वमित्र आणि त्याची आई लक्ष्मीबाई हे दोघे त्यांच्या शेजारीच राहतात. रात्रपाळी करून शनिवारी सकाळी पवन हा घरी परतला असता त्याच्या आई सुनंदा आणि आजी आणि चुलते यांच्यात रात्री भांडण झाल्याचे सांगितले. त्यामुळे चुलत्याच्या घराकडे जाऊन पाहणी केली असता घराला बाहेरून कडी दिसून आली, तर घरात पाहिले असता आजी लक्ष्मीबाई जमिनीवर पडल्या होत्या. तसेच त्यांच्या नाकाला जखम होऊन त्यातून रक्त येत असल्याचेही दिसले. माहिती मिळताच रुग्णवाहिकेस पोलीसही दाखल झाले. तातडीने लक्ष्मीबाई यांना ऐजम रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे पवन माने यांनी या प्रकरणी चौकशी करण्याबाबत शहापूर पोलीस ठाण्यात वर्दी दिली आहे. दरम्यान पोलिसांनी वृद्धेचा संशयास्पद मृत्यू प्रकरणी विश्वमित्र माने याला ताब्यात घेतले आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.